Jay Jay Raghuveer Samarth. नमस्कार मंडळी. जगात सर्वात वेगाने काय धावते? प्रकाश, वारा की वीज? नाही, या सर्वांपेक्षाही वेगवान जर काही असेल तर ते आहे माणसाचे मन. हे मन एका क्षणात चंद्रावर पोहोचते तर दुसऱ्या क्षणात पाताळात. हे मनच आपल्याला कधी राजा बनवते तर कधी भिकारी. हे मनच आपल्या सुखाचे कारण आहे आणि हेच आपल्या दुःखाचे मूळ आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत तीनशे पन्नास वर्षांपूर्वी समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या अशा एका ग्रंथाची जे जगातील पहिले मानसशास्त्र आहे, ते म्हणजे मनाचे श्लोक. मंडळी, मी सध्या ऑक्सफर्ड युके मध्ये राहते. इथे कितीही आधुनिक आणि धावपळीचे जग असले तरी माझ्या मनाला खरी शांतता मिळते ती तीनशे पन्नास वर्षापूर्वीच्या मनाचे श्लोक यामुळेच. महाराष्ट्रापासून हजारो मैल दूर रोजच्या संघर्षात हे श्लोकच मला पॉझिटिव्ह एनर्जी आणि योग्य दिशा देतात. आनंदी राहण्याची हीच माझी खरी गुरुकिल्ली आहे. आनंदी राहण्याची हीच माझी गुरुकिल्ली मला आज तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर आज आपण जिममध्ये जाऊन शरीर सुदृढ करतो, डाएट करून पोट सांभाळतो, पण या मनाचं काय? मनाला ट्रेनिंग कोण देणार? तर समर्थ रामदासांनी हे ओळखले होते. त्यांनी दोनशे पाच श्लोकामध्ये मनाशी संवाद साधला आहे. हे श्लोक म्हणजे देवाची पूजा नाही, तर हे Self Talk आहे. स्वतःने स्वतःच्या मनाला समजवण्याचे हे प्रभावी असे तंत्र आहे. चला तर मग यातील काही निवडक मोती वेचूया आणि पाहूया की हे श्लोक मग तुम्ही पुण्यात असा किंवा पॅरिसमध्ये आपल्या सर्वांच्या आयुष्यात कसा बदल घडवू शकतात. तर समर्थ जेव्हा उपदेश करतात तेव्हा ते मनाला ओरडत नाहीत किंवा हुकूम देत नाहीत. तर ते म्हणतात, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. ते मनाला सज्जना म्हणतात. केवढा मोठा सायकोलॉजिकल पॉइंट आहे हा. मानसशास्त्र सांगते की मनाशी लढून तुम्ही त्याला जिंकू शकत नाही, त्याला प्रेमाने जिंकावे लागते. समर्थ म्हणतात, हे माझ्या सज्जन मना, तू भक्ती मार्गाला लाग. जेव्हा आपण मनाला सज्जन म्हणतो तेव्हा त्याच्यातील चांगुलपणा जागा होतो. जर तुम्ही सतत स्वतःला म्हटले की माझे मन खराब आहे, मला जमणार नाही, तर ते तसेच वागेल. पण समर्थ शिकवतात, आधी मनाचा आदर करा, त्याला मित्र बनवा, मग ते तुमचे ऐकेल. आजच्या काळात प्रत्येकाला कसली तरी भीती आहे. भविष्याची चिंता, नोकरीची चिंता, आजाराची भीती. यावर समर्थ एक जबरदस्त उपाय देतात. ते म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा.
तर सकाळी उठल्याबरोबर आपण काय करतो? तर मोबाईल बघतो, बातम्या बघतो आणि जगातील सर्व निगेटिव्हिटी डोक्यात भरतो. तर समर्थ म्हणतात, प्रभाते म्हणजे दिवसाची सुरुवात अशी करा की ज्यामुळे तुमचे सबकॉन्शियस माइंड पॉझिटिव्ह होईल. जेव्हा तुम्ही सकाळी रामाचे चिंतन करता तेव्हा तुमच्यातील आत्मविश्वास जागा होतो. राम म्हणजे कोण? तर राम म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, तर राम म्हणजे सत्य, धैर्य आणि मर्यादा. जेव्हा तुम्ही हा विचार करता तेव्हा दिवसापुढील आव्हाने तुम्हाला छोटी वाटू लागतात. आज आपल्या दुःखाचे सर्वात मोठे कारण काय आहे? तर दुसऱ्यांचे सुख. आपल्याकडे जे आहे त्यात आपण खुश नाही, पण शेजाऱ्यांकडे गाडी आली की आपल्याला त्रास होतो. यावर समर्थ म्हणतात, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. आणि पुढे ते सांगतात, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. तर हे श्लोक आपल्याला स्वीकार शिकवतात. जगात सुख आणि दुःख येणारच, पण विवेकाने त्याच्याकडे पाहणे यातच खरे शहाणपण आहे. दुसऱ्याशी तुलना करणे थांबवा. तुमचे नशीब आणि तुमचे प्रारब्ध वेगळे आहे. समर्थ आपल्याला मेंटल टफनेस शिकवत आहेत. मित्रांनो, आता आपण मनाच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. पण मनाशी मैत्री केली, सकाळी रामाचे चिंतन केले, दुःख सोडले, पण हे सर्व करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टींची गरज आहे, तीक्ष्ण बुद्धी आणि शुद्ध वाणी. त्यासाठी समर्थांनी लिहिलेला हा पायाभूत श्लोक ऐका. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. तर हा श्लोक म्हणजे केवळ गणपतीची किंवा सरस्वतीची पूजा नाही. याचे डिकोडिंग समजून घ्या. गणाधीश म्हणजे कोण? जो गुणांचाही स्वामी आहे. आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर आधी स्वतःच्या गुणांवर ताबा मिळवावा लागेल. बुद्धीची देवता गणपती आपल्याला विवेक देते. नमो शारदा तर म्हणजे सरस्वती, जी आपल्या वाणीची देवता आहे. समर्थ म्हणतात, ज्याला जीवनाच्या अनंत पंथावर चालायचे आहे त्याची वाणी शुद्ध आणि पवित्र हवी. म्हणजेच रामदासी विचारांचे हे सूत्र आहे. बुद्धी म्हणजे गणपती आणि वाणी म्हणजे शारदा हे यशाचा मार्ग दाखवतात. जेव्हा तुम्ही बुद्धीने विचार करता आणि गोड वाणीने बोलता तेव्हा जीवनातील कोणताही कठीण मार्ग सोपा होतो.
पण सतत रडत असतो, माझ्याच आयुष्यात इतकं दुःख का? मलाच का त्रास होतो? यावर समर्थ एक असा प्रश्न विचारतात, ज्याचे उत्तर आजही कोणाकडे नाही. ते म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. हे केवळ काव्य नाही, तर हा जगातील सर्वात मोठा रियालिटी चेक आहे. समर्थ म्हणतात, हे मना, तूच शोधून बघ. टाटा, बिर्ला, अंबानी किंवा अगदी राजा, कोणाला दुःख नाही? ज्या क्षणी तुम्ही हे स्वीकारता की दुःख हे युनिव्हर्सल आहे, फक्त मलाच नाही, त्या क्षणी तुमचे पन्नास टक्के दुःख हलकं होतं. स्वतःला विक्टीम समजू नका. हे सत्य स्वीकारा आणि पुढे चला. आपले नातेसंबंध कशामुळे तुटतात? राग आणि अहंकार. समर्थ मनाला वॉर्निंग देतात. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. राग, क्रोध हा समोरच्याला जाळण्याआधी स्वतःला जाळतो. खेदकारी म्हणजे काय? तर राग आल्यावर आपण जे काही करतो त्याचा नंतर आपल्यालाच पश्चाताप होतो. समर्थ सांगतात, अरे मना, हा राग तुला आतून पोखरून टाकेल. जेव्हा केव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा हा श्लोक आठवा, नको रे मना. आणि बघा तुमचा राग कसा शांत होतो. तर आजच्या तरुणांमध्ये इन्सिक्युरिटी खूप आहे. माझं काय होईल, लोक काय म्हणतील, यावर समर्थ रामदास जे स्वतः हनुमानाचे उपासक होते, ते आपल्याला बजरंगबलीसारखा आत्मविश्वास देतात. ते म्हणतात, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. तर अंगावर काटा आणणारा हा श्लोक आहे. समर्थ म्हणतात, जर तू त्या जगन्नियंत्याचा, त्या प्रभू रामचंद्राचा सेवक असशील, तर या त्रिलोकात कोणाची हिंमत आहे तुझ्याकडे वाकड्या नजरेने बघायची? तर हा श्लोक म्हणजे अल्टिमेट प्रोटेक्शन. जेव्हा तुम्हाला भीती वाटेल तेव्हा स्वतःला सांगा, माझा मालक समर्थ आहे, मला घाबरण्याचे काहीही कारण नाही. ॲटिट्यूड तुम्हाला नक्कीच जिंकवून देईल. पण अनेकदा ठरवतो की उद्यापासून वाईट सवयी सोडायच्या, पण मन ऐकतच नाही. वासना, व्यसन, आळस यावर समर्थ एक सुंदर उपाय सांगतात. मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. तर दुष्ट वासना म्हणजे काय? तर ज्या गोष्टी क्षणिक सुख देतात पण दीर्घकाळात तुमचा नाश करतात. समर्थ म्हणतात, त्या विचारांना मुळासकट उपटून टाका. मनाला सांगा, हे मला शोभत नाही. जेव्हा तुम्ही मनाला ठामपणे नाही म्हणायला शिकता, तेव्हाच तुमचे चरित्र घडते. शेवटी आपण या जगात का आलो आहोत? फक्त खाऊन पिऊन मरण्यासाठी? तर नाही. समर्थ आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. ते म्हणतात, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी.
तर माणूस मेल्यावर त्याचे शरीर संपते, पण त्याची कीर्ती मागे उरते. तुम्ही तुम्ही गेल्यावर लोक तुम्हाला चांगला माणूस म्हणून आठवतील की स्वार्थी म्हणून? हे आज तुम्ही काय करताय यावर ठरते. समर्थ म्हणतात, असे काहीतरी करून जा की देह गेला तरी नाव अजरामर राहील. हेच जीवनाचे अंतिम असे ध्येय आहे. तर मंडळी, हे मनाचे श्लोक म्हणजे केवळ शब्द नाही, तर हे जीवन जगण्याचे सूत्र आहे. वास्तवाचा स्वीकार, जगी सर्व सुखी. रागावर ताबा, नको रे मना क्रोध. प्रचंड आत्मविश्वास, समर्थाची या सेवका. चारित्र्य संवर्धन, मना वासना दुष्ट. आणि उत्तम वारसा, देहे त्यागिता कीर्ती. तर ज्या तरुणाने हे पाच श्लोक आचरणात आणले त्याला जगात कोणीही हरवू शकत नाही. तर आजपासूनच सुरुवात करा. रोज एक श्लोक वाचा आणि त्याचा अर्थ जगा. समर्थांच्या विचारांचा हा दिवा आपण पुढे तेवत ठेवूया. आणि हा व्हिडिओ आवडलाच असेल तर कमेंट्समध्ये लिहा, Jay Jay Raghuveer Samarth.